स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदाचा जावो. तर आज आहे गुरुवार आणि आता मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे. लगेच आता पौष महिना सुरू होईल. तर माझा थोडा आवाज कमी येईल. व्हॉईस ओव्हर करताना मला सर्व दारे बंद करून घ्यावी लागली आणि अगदी कमी आवाजात मी ते केलेलं आहे, कारण आजूबाजूला भरपूर असा आवाज होता. बाजूला कुठेतरी लग्न होतं, त्याच्यामुळे तिथे पण आवाज होता. तर ते मला कमी आवाजामध्ये मी व्हॉईस ओव्हर दिलेला आहे. आधी विचार केला की नको आज व्हिडिओ टाकायला, कारण व्हॉईस ओव्हरच देता येत नव्हता त्या त्यामुळे आणि बाहेरचा आवाज जर आला तर मग ते व्यवस्थित ऐकायला येत नाही. तरीसुद्धा म्हटलं जाऊ द्या, एक व्हिडिओ टाकूया. त्यानंतर बाहेर पाणी वगैरे शिंपून घेतलं आणि आज ले लेट झालेलं आहे थोडं, कारण काय तर सकाळी सकाळी माकड आले आणि त्यामुळे दार बंदच ठेवावं लागलं. जोपर्यंत माकड बाहेर म्हणजे निघून गेले नाही तिथून तोपर्यंत मला दार ओपन करता आलं नाही. आणि एवढ्या सकाळी हकलणारं कोणी नसतं, कारण थंडीमुळे सर्व लेटच उठतात, त्यामुळे मग थोडं लेट झालं. त्यानंतर हॉल वगैरे आवरला आणि आता किचनमध्ये पसारा बघू शकता. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये गॅस ओट्याची deep cleaning दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी ओटा क्लीन करते. तर त्याआधी इथे सर्व भांडे वगैरे होते ते बाहेर न्यायचे होते. त्याआधी इथे मला गरम पाणी प्यायचं होतं. तर आता गरम पाण्यामध्ये मी थोडा हिंग ॲड करते. हिंग टाकून ते गरम पाणी पिते. लिंबू असेल तर फारच ठीक, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये हिवाळ्याचं आपलं तसंही जेवण थोडं जास्तच होते आणि त्यातल्या त्यात थंडीमुळे जास्त फिरणं होत नाही. म्हटलं चला हिंगाचं पाणी पिऊया, तेवढंच आपलं वेट म्हणजे बऱ्यापैकी मेंटेन राहील आणि त्यामुळे मग हिंगाचं पाणी घेत असते. नाहीतर मग जिरं पाणी घ्यायची, तर ते आता बंदच केलेलं आहे काही दिवस झाले. आणि हिंगाचं पाणी पिलं तरी खूप छान असते, आपली पचनक्रिया व्यवस्थित होते. त्यामध्ये आपण लिंबू पिळून घेतलं किंवा थोडं शहद घेतलं तरी बऱ्यापैकी म्हणजे छान असते ते. तर त्यानंतर इथे ओट्यावरून थोडा कापड घेतलेला आहे. त्यानंतरच इथे मी चहा करणार. आणि काल बाहेर गेली होती आणि कसं एखादं काम आपलं झालं नाही आणि जाणं येणं झालं तर मग असा खूप कंटाळा येतो. असं वाटतं की आपले पैसे पण गेले आणि काम पण नाही झालं. असंच काहीसं काल माझ्याशी झालेलं आहे. तर काल मला बँकेत जायचं होतं, कारण सकाळी पोस्टमॅनचा कॉल आला की तुमचं ए टी एम आलेलं आहे म्हणून, आणि आम्ही जिकडे राहत होतो ते या ॲड्रेसवर येणार होतं, कारण तो ॲड्रेस आहे माझा. तर आधार कार्डला तोच ॲड्रेस ठेवलेला आहे आणि आता मी दुसरीकडे राहायला आलो, त्याच्यामुळे मग मी त्यांना सांगितलं की राहू द्या, मी बँकेमध्ये जाऊन घेऊन येईल. तर त्यांना मी हे पण विचारलं की बँकेमध्ये येईल का ते आज? ते बोलले हो, येऊन जाईल दोन तीन तासामध्ये. म्हणून मग मी बँकेत गेले. तर बँकेमध्ये माझं ए टी एम कार्ड आल आलेलंच नव्हतं. नंतर परत पोस्टामध्ये गेली तर तिथे पण नाही मिळालं. ते बोलले की मेन ऑफिसमध्ये जा. मग म्हटलं जाऊ द्या आता, बँकेमध्ये येईलच ते दोन तीन दिवसांनी. तर ते बोलले की ठीक आहे. नसं होतं ना की आपण चला आपल्याला लवकर ते वापस जायला नको म्हणून लगेच गेली मी, मिळू मिळेल बँकेमध्ये, पण बँकेमध्ये पण ते आलं नाही आणि काम झालं नाही की जाणे येणे म्हणजे वेस्ट होतं, पैसा पण वेस्ट होतो आणि काम पण होत नाही. तर असो. त्यानंतर इथे सोफ्याचे कवर धुवायचे होते. आता आठ दिवस झाले हे कवर टाकून, म्हटलं आता धुवायला पाहिजे, कारण सोफ्यावरचे कवर लवकर खराब होतातच. आणि त्यातल्या त्यात कसं मुलगी खेळायला जाते त्यामुळे तिचे कपडे खूप खराब होतात धुळीने. ती चेंज करते तरीसुद्धा नाही म्हटलं तरी आल्यानंतर दोन मिनटं तरी ती बसतेच. आणि आठ दिवसाचा मी तो धुतेच कवर. त्यानंतर दुसरे कवर टाकलेले आहे. हे कवर तर दोन तीन दिवसातच खराब होईल, जास्तीत जास्त तीन दिवस ठेवणार आणि मग ते धुवायला टाकणार, तर ते त्यावर ठेवणार. त्यानंतर बेड वगैरे आवरला आणि आता रूम झाडायला घेतली. तर काल बँकेत गेली, काम तर झालेलं नाही, मग मी तिथे पाच मिनटं बसली. तर झालं, माझ्या शेजारी एक लेडीज होती आणि त्यांचे मिस्टर होते. तर ते बहुतेक डीमार्टमधून आले आणि नंतर बँकेमध्ये आले. तर त्यांचं काहीतरी चालू होतं बोलणं. मग त्या माझ्याशी अशा बोलायला लागल्या की मी डीमार्टमधून एवढं एवढं सामान घेतलं आणि मला कमी घ्यायचं होतं आणि बिल निघालं भरपूर. आणि असं असतं ना लेडीजचं, एक वस्तू आवडली की लगेच ते घेऊन घेतात आणि मग असं करता करता बिल ब तिकडे वाढतच जातं आणि त्यांच्या मिस्टरांना ते बिल द्यायचं होतं. मग त्यांचं ते काहीतरी चालू होतं वाद की एवढं झालं तेवढं झालं सामान. तर त्या मला सांगायला लागल्या की आता हे सामान इतकं वापस तर करू शकत नाही घेतलेलं, आणि सगळं सामान घेतल्यानंतर ते बिल निघालं आणि तेव्हा त्यांनी काही ठेवलं नाही. त्यांना वाटलं की नको ठेवायला, आपण घेऊन तर घेतलं, कोणी काही म्हणेल का असं. बहुतेक त्या फर्स्ट टाईम आलेल्या असेल आणि बाहेरगावावरून आलेल्या होत्या. तर मी त्यांना हेच बोलली की डीमार्टमध्ये गेलं की असं होतंच, तुम्ही एक घ्यायला जा, हमखास दोन तीन वस्तू घेण्यात येतात आणि बिल आपलं आपण विचार करतो की आपण हजार रुपयाचं घ्यायचं आणि कधी ते दोन तीन हजार होईल सा म्हणजे सांगताच येत नाही. नंतर ते त्या बँकेमध्ये आले आणि त्यांचं काही काम असेल तर ते काम केलं. तर त्या बोलल्या की यापुढे डीमार्टमध्ये जाणार नाही. म्हटलं असं काही नाही, ते आता तुम्ही पहिल्यांदा आलेले आहे आणि होतंच असं की बऱ्याच वस्तू आपल्याला आवडतात आणि प्रत्येकाचं होतं. आता कुणाची आर्थिक स्थिती चांगली असते, कुणाची इतकी नसते, सर्वसाधारण असले की ते आपल्या बजेटनुसारच घेतात. तर तसंच काही त्यांचं असेल. तर त्या बोलल्या की यानंतर तर येणार नाही मी, आणि सांगायला लागले की या या वस्तू आवडल्या तर मग त्या घेण्यामध्ये आल्या आणि मला वाटलं की त्या स्वस्त आहे.
तर असं करता करता त्यांचं बिल बऱ्यापैकी वाढलेलं होतं. तर ठीक आहे, असो, प्रत्येकाचंच असं होतं. मी पण गेली की मला एक वस्तू घ्यायची असते, दोन चार घेऊनच येते. पण आता सवय झाली तर थोडं बजेट आपलं विचार करूनच घेते. त्यानंतर इथे चहा घेतला. म्हटलं चहा झाला की लगेच मग नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये काय करायचं तो विचार होता. रात्री मटकी भिजत घातलेली होती, तर मटकीची उसळ करणार आहे आणि रात्रीच्या शिल्लक तीन चपात्या होत्या तर त्याचे कुटके करणार आहे. आता आमच्या विदर्भामध्ये कुटके म्हणतात, कोणी फोडणीच्या पोळ्या पण म्हणतात. तर ते कुटके करणार आहे. थोडी त्यातली मटकी ठेवली भाजीसाठी आणि बाकी मटकी फोडणी देणार आहे. आता मी ते बांधून नाही ठेवली, त्याच्यामुळे काही कोंब आलेले नाही, तर अशीच करणार आहे. आणि कसं नाश्ता झाला की मग कामं बाकीचे होतात. आणि आमच्याकडे तर सकाळी मुलीला नाश्ता पाहिजेच असतो. ती नऊला येते तोपर्यंत माझा नाश्ता रेडी व्हायला पाहिजे आणि ती यायला दहा पंधरा मिनटं वेळ असेल अशाने मी नाश्ता करायला घेते, कारण की गरम गरम तिला पाहिजे असतो. तर इथे एकीकडे मटकी फोडणी घालत आहे. आता मटकीला मी सहसा हिरव्या मिरचीचीच देते फोडणी, पण मिरच्या कमी होत्या, एक दोनच होत्या, त्याच्यामुळे आज तिखट वापरणार आहे. तर इथे तेल घातलं, जिरं, मोहरी आणि कांदा. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर पेस्ट आणि त्यानंतर टोमॅटो. आणि फोडणीमध्येच मी आता कोथिंबीर ॲड करणार आहे, वरून काही टाकणार नाही. कधी कधी फोडणीतली पण छान वाटते आणि वरून टाकलेली कोथिंबीर तिला आवडत नाही, काढून घेते. त्यामुळे मग असं फोडणीमध्ये ॲड केलं तर लक्षात येत नाही. आणि मटकी झाली की त्यानंतर लगेच चपात्या फोडणी घालणार आहे. आता मिरच्या कमी असल्यामुळे मी यात फोडणीच्या पोळ्या किंवा कुटके ते कशा पद्धतीने करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि माझ्या मुलीला ती तशी खूप आवडते, त्यात तिला टोमॅटो पण पाहिजे नसतो, ती बोलते कोथिंबीर पण नको टाकू, म्हणजे तिला बरंच काही पाहिजे नसतं. तिला पोहे जरी करायचे असले तर ती म्हणते की लाल मिरच्या टाक, कांदा टाक, बाकी काहीच टाकू नको. म्हणजे तिला पोह्यामध्ये जास्त असं कोथिंबीर, मिरची किंवा जास्त कांदा पण पाहिजे नको असतो. आणि कांदा छान तळला गेला तरच ती खाते, नाहीतर मग तिला तसा कांदा असला थोडासा अर्धवट कच्चा तर ती खायलाच पाहत नाही. तर इथे मटकी फोडणी घातलेली आहे आणि त्यानंतर आता चपात्या. आणि आमच्याकडे खाण्याचे जास्त मुलीचे नखरे आहेत, हे नाही ते, ते नाही ते. बाकी आम्हा दोघांचं काही नाही, पण तिला एखादी कुठली भाजी केली तर मग हे नाही खात, मी ते नाही खात. आणि मग इतका हिवाळा असून, इतका भाजीपाला असूनसुद्धा भाजीचा प्रश्न पडतोच. म्हटलं करायचं काय, म्हणजे नेमकं तिच्या आवडीचं मग करावं लागतं. तर असं, आणि मध्येच असं काम असलं आणि तेल किंवा कुठली वस्तू संपली की मग आणखीच कंटाळा येतो. तर इथे तेल संपलेलं होतं, इकडे मी कढई ठेवली गॅसवर आणि मग लक्षात आलं की तेलच नाही. मग त्यामध्ये तेल पॅकेटमधलं टाकलेलं आहे आणि तेलाची जी मी कॅन आणलेली ती संपली. आता पॅकेटचंच वापरायचं आहे काही दिवस, नंतर मग परत आणणार. त्यानंतर इथे तेल घातलं, जिरं, मोहरी आणि थोडे शेंगदाणे. आणि हे जिरं मोहरी मिक्स करून ठेवते, म्हणजे जेणेकरून दोन्ही एकत्रच टाकते मी, कारण वाट्या खूप कमी आहे त्या बॉक्समध्ये, जो मसाल्याचा डबा आहे त्यामध्ये पाचच वाट्या आहेत त्याच्यामुळे. त्यानंतर इथे कांदा आणि सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे. यामध्ये मी हळद वगैरे वापरणार नाही. कांदा आणि सुक्या मिरच्या छान तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत ते परतून घेणार आहे. नंतर यामध्ये मीठ घातलं आणि ह्या चपात्या मिक्सरमधून बारीक केल्या आणि नंतर त्यामध्ये थोडं पाणी शिंपलं, जेणेकरून त्या मऊ लागतील छान. आणि अशा पद्धतीने फोडणी घातलेल्या आहे. तर अशा तिला खूप आवडते बिना हळदीच्या. त्यानंतर इकडे कपडे सर्फमध्ये घालायचे होते. म्हटलं भांडे घासायच्या आधी सर्व हे सोफ्याचे कवर वगैरे सर्फमध्ये टाकूया, म्हणजे कसं की कामं होईपर्यंत छान मुरतील, म्हणून आधी कपडे ते भिजत घातलेले आहे. त्यानंतर भांडे घासायचे होते. आणि आज थोडी फास्ट कामं करायला घेतले. म्हटलं थंडी थंडी जर करत राहिलं तर आपलं कामं लेट होतात. त्यानंतर मी गॅस ओटा क्लीन करताना काय करते की जी भांडे घासायची आपलं सॉफ्ट घासणी असते ती, तर त्याला थोडी साबण लावून त्याने शेगडी घासून घेते आणि जी फरशी आहे हा ओटा त्यावर सर्फ रोज टाकत असते आणि मग ते घासून काढते. आणि रोज असं सर्फ टाकून जर ती ओटा घासून काढला तर चिकट पण होत नाही आणि छान क्लीन राहतो आणि मग आपल्याला म्हणजे तो साफ करायला जड जात नाही. आता बरेच जण म्हणतात की ओटा गॅस धुवून काढलेलं बरं, पण आता ज्यांच्याकडे समजा वॉश बेसिन नसेल तर मग असं कपड्यांनी पुसून पण होते. आणि मी पाणी हे दोनदा बदलवते. आधी वरची जी शेगडी पुसायला पाणी घेते, नंतर ओटा क्लीन करायला वेगळं घेते. तर आधी काय व्हायचं म्हणजे बऱ्याच दिवसाआधी माझ्याकडे जुनी शेगडी होती एक, तर मला काही इतकं आधी माहिती नव्हतं. तर मी शेगडी आणि ओटा दोन्ही सर्फ टाकून पुसायची, तर त्यामुळे शेगडीचा कलर पूर्ण चेंज झाला आणि ती एकदम जुनाट दिसायला लागली. म्हणजे ते सर्फमुळे अशा रॅशेस पडल्या आणि माझ्या लक्षातच येत नव्हतं की असं का होत आहे. नंतर मग लक्षात आलं की कदाचित सर्फमुळे होऊ शकते. मग मी नवीन शेगडी घेतली, तिला पण सुरुवातीला तसंच वाटलं. नंतर मग मी चेंज केलं. मग तेव्हापासून मग मी साबण किंवा लिक्विड वापरायला लागली. तेव्हापासून ती शेगडी म्हणजे चमक छान दिसते आणि चमक निघत नाही त्यातली. आणि सर्फ जर टाकलं तर ती चमक निघून जाते. आणि अशा पद्धतीने पूर्ण ओटा क्लीन करून घेते.
जेव्हा मी इथे राहायला आली होती तर माझ्या आधी कोणी भाडेकरू असेल तर त्यांनी ओटा खरंच खूप खराब करून ठेवलेला होता. म्हणजे समोरून तर छान होता, पण शेगडीच्या मागच्या साईडला जशी जिथे खिडकी असते त्या बाजूला इतकं त्यावर तेलकट थर साचलेला होता, तो घासायला मला दोन दिवस लागले. कारण एका दिवशी तर ते निघणं शक्यच नव्हतं. मग मी दोन दिवस ते घासून व्यवस्थित क्लीन केला आणि आता मी रोज ते सर्फ टाकल्यामुळे पूर्ण क्लीन झालेला आहे. आता प्रत्येकाची कामं करण्याची पद्धत वेगळी, तर असो, कारण त्या सर्व्हिसवर असेल त्यामुळे त्यांना कदाचित वेळ मिळत नसेल रोज करायला, तर होऊ शकते. तर त्यानंतर इकडे सर्व कामे आटोपली, कपडे वगैरे धुतले आणि त्यानंतर भांडे लावायला घेतले. दुपारच्या स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज डाळ पालक आणि चपाती. तर डाळ पालक तर फारशी मला आवडत नाही, मुलगी ती जेवणारच नव्हती, तिला मटकी जी होती नाश्त्यामध्ये तीच खाणार होती आणि त्यामुळे म्हटलं ही डाळ पालक करायची. तर भरपूर अशी पालक होती आणि मेथी पण होती. मग मी काय केलं, मेथी पालक दोन्हीमध्ये चण्याची डाळ, शेंगदाणे, एक टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या, मेथी, पालक धुवून चिरून घेतली आणि ते कुकरमध्ये शिजवलं. म्हणजे घट्ट अशी करणार आहे. आणि आज काही भात केलेला नाही, चपात्याच केलेल्या आहे. तर असा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर इथे चपात्या झाल्या की लगेच भाजी करायची होती. तर आमच्या विदर्भामध्ये लग्नातल्या पंक्तीतली जी डाळ पालक असते ना त्या टाईप, तर त्यामध्ये छान शेंगदाणे सगळं म्हणजे टमाटर वगैरे शिजवून घेतात आणि सुकं खोबरं पण वापरतात. मी काही ते वापरणार नाही आणि पालक भरपूर होती त्याच्यामुळे मला ती जास्त भाजी करायची नव्हती, मग मी ते घट्टच करणार आहे. आणि ही भाजी मला दोन वेळ होईल अशीच होईल, कारण पालक थोडी जरी केली तरी ती जास्त होतेच. तर असं, तर अशा पद्धतीने मी ही डाळ पालक केलेली आहे. थोडी घट्टच केली चपाती आणि डाळ पालक. तर आता ही संध्याकाळी पण होईल. चला मग इथेच व्हिडिओ एंड करते. Bye bye.